आज आपण आलो आहोत सोलापूर येथील प्रसिद्ध मंदिरात. सोलापुरातील भुईकोट किल्ल्यापासून पुढे सरोवरच्या मध्यभागी स्थित सिद्धरामेश्वर मंदिर हे भगवान सिद्धरामेश्वरांसाठी पवित्र आहे, ज्यांना भगवान शिव आणि भगवान विष्णूंचा महान भक्त मानले जाते.
निर्गुणं निर्विकल्पं निरीहम्.
तुम्ही पाहू शकता, समोर सुंदर तलाव आहे. त्याला सिद्धरामेश्वर तलाव असेही म्हटले जाते आणि या तलावाच्या मधोमध मंदिर आहे.
निराकारमोङ्कारमूलं तुरीयम्.
या मुख्य प्रांगणात अडुसष्ट शिवलिंग आहेत. हे श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापित केले होते.
गिरीशम्. करालं
हे मंदिर भाविकांसाठी पवित्र आहे, कारण तिथे सिद्धरामेश्वरांनी समाधी घेतलेली जागा आहे.